साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अतिशय उत्तम व्यवस्था, अतिशय चांगल्या पद्धतीचं पोलीस प्रशासन या ठिकाणी. साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे हार्दिक स्वागत आहे. कार्यकारी अभियंता अण्णासाहेबजी काळे साहेब, उपकार्यकारी अभियंता कालेकर साहेब, उपकार्यकारी अभियंता टोनपे साहेब, सोनवणे साहेब, सहाय्यक अभियंता यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हार्दिक स्वागत आहे. सातारा जिल्ह्यामधून आज solapur जिल्ह्यामध्ये पालखी सोहळ्याचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि या पालखी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी आणि त्याचबरोबर पालखी सोहळा सुपूर्ण करण्यासाठी साताऱ्यातून solapur सुपूर्ण करण्यासाठी दोन्ही जिल्ह्यात होत आहे. झाडातून वेलीतून, पानातून, फुलातून परमेश्वराचा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष गौडे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मंगळवेढ्याचे प्रांताधिकारी सन्माननीय माळी साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. संत दामाजीच्या भूमीतून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. भक्तीचा लळा आणि त्याचबरोबर प्रेमाचा जिव्हाळा असलेले या मंगळवेढ्याच्या भूमीतून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. नगराचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आगमन थोड्याच वेळात या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांचं आम्ही मनापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. धर्मपुरी ग्रामपंचायतीच्या वतीनं उपस्थित झालेल्या सगळ्या मिटकले साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. डेप्युटी सीईओ
दसरा या पद्धतीने आज solapur जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी यांच्याकडून देखील मोठ्या उत्साहामध्ये माऊलींच्या पालखीसोबत येणाऱ्या वारकऱ्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, धर्मापूर. चला या.
त्याचबरोबर या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिताताई पाटील मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. solapur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. DYSP सन्माननीय नारायण शिरगावकर साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. प्रांत मॅडम विजया पांगारकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. नायब तहसीलदार अमोलजी कदम साहेब
आज solapur जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी यांच्याकडून देखील मोठ्या उत्साहामध्ये माऊलींच्या पालखीसोबत येणाऱ्या वारकऱ्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह सुरेश जाधव, न्यूज 18 लोकमत, धर्मापूर. चला या.
मोहिते पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय आमदार उत्तमराव जानकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि म्हणून शाहीर सांगतायत, पर्यावरणाचं रक्षण.
जमीन सारी आणि रासायनिक शेतीपासून व्हा लांब जरा. काय माऊली, रासायनिक शेतीला आपण थोडस लांब ठेवूया आणि जैविक आणि नैसर्गिक शेतीच हाय लई भारी, लई भारी. आणि वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी, वारी हो वारी आली पर्यावरणाची वारी. कापड पिशवी हाती धरी, कापड पिशवी हाती धरी, कापड पिशवी हाती धरी, कापड.